नमस्कार, मी Anil Sawant, Ramrajya star T V news वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. आ काल दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे ग्रामविकास समिती दहिवड यांच्या वतीने इयत्ता दहावी व बारावीमध्ये प्रथम व द्वितीय व तृतीय क्रमांकाचे उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे भव्य सत्कार समारंभ सोहळा जिजामाता माध्यमिक विद्यालय, कैलासवासी लक्ष्मीबाई देवरे विद्यालय, आर बी जी कॉलेज, अनुदानित आश्रमशाळा तसेच दहिवड येथील बाहेरील शिक्षण संस्थेत शिक्षण घेणारे विद्यार्थी यांच्या शाल व रेनॉल्ड ट्रायमॅक्स पेन देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष मांडवडे सर, विस्तार अधिकारी, पंचायत समिती देवळा यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे गट शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी बैरागे सर या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला व मोलाचे सहकार्य व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी काम करणारी संस्था म्हणजे ग्रामविकास समिती दहिवड. या समितीचे अध्यक्ष श्री संजय दहिवडकर, उपाध्यक्ष श्री कृष्णा पवार, डायरेक्टर श्री रमेश सोनवणे तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री विलास पंडित देवरे, पोलीस मित्र संघटना संघटनेचे देवळा तालुका अध्यक्ष श्री केशवाप्पा दडगवाळ, श्री दादाजी देवरे, कवी व लेखक, माजी केंद्रप्रमुख वाल्मिक सोनवणे गुरुजी, माजी शिक्षक श्री जे बी सोनवणे सर, नागरिक बाप्पू बशिरे तांबोळी, श्री शांताराम देवरे, श्री राहुल सोनवणे, अशोक नाना सोनवणे, ज्येष्ठ नागरिक श्री श्रावण पवार, तरुण युवा शरदबाबा देवरे, श्री मधुकर वाघ, श्री महादू सोनवणे, श्री नरेंद्र गांगुर्डे, श्री साहेबराव सोनवणे यांच्यासह सर्व शालेयचे मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांच्यासह विविध मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. ramrajya satr T V न्यूजकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
नमस्कार, मी पूनम महादेव सोनवणे. आज दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम. या कार्यक्रमासाठी जमलेले दहिवड गावातील सर्व सन्मान्य नागरिक, वंदनीय गुरुजन वर्ग, कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे मी या कार्यक्रमात स्वागत करते. सर्वप्रथम दहिवड ग्रामविकास समितीचे मी आभार मानू इच्छिते की त्यांनी आज हा कार्यक्रम घडवून आणला. अशा कार्यक्रमातून आम्हा माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळत असते.
मी जिजामाता विद्यालयात प्रथम आलेली विद्यार्थी. मी अभ्यास कसा केला आणि हे यश कसे संपादन केले हे माझ्या मनोगतातून थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, मी पहिली ते सातवीपर्यंत रामनगरच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेली. तिथे सेमी नव्हती. इथे आठवी जिजामाता विद्यालयात आठवीला ऍडमिशन घेतले आणि तिथे सेमीत पण मग मला आठवीत फारसं सायन्स आणि मॅथ्स समजत नव्हतं. मी आठवी तर तशीच केली, पण नववीत मात्र अभ्यासाचा जोर वाढवला. नववीतही चांगले मार्क्स मिळवले आणि दहावीत मला नववीपर्यंत वाटत होतं की दहावी म्हणजे माझ्या आयुष्यातील खूप मोठी परीक्षा, खूप काही करायचं मला असं वाटत होतं. पण जेव्हा दहावीत गेली, अभ्यासाला जोमाने सुरुवात केली. रात्री दोन ते तीन तास आणि वाचनालाही सकाळी जमेल तेवढा वेळ दिला. माझ्या विद्यार्थी मित्रांना माझं सांगणं आहे की वाचनाला सकाळच्या वेळेतच वेळ द्या, कारण सकाळचा वेळ वेळ सकाळच्या वेळेत केलेला अभ्यास फ्रेश आणि शांत मनाने होतो आणि आपण अभ्यासाला लक्ष केंद्रित करू शकतो. मित्रांनो, माझ्या शाळेने माझ्या शिक्षकांनी खूप मला खूप मला ज्ञान दिले. त्यांनी म्हणजे त्यांना वाटत होते की आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांकडून आपल्याला आपल्याकडून आपल्या विद्यार्थ्यांना काही कमी पडायला नको. त्यांनी पुरेपूर ज्ञान देण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही ते ज्ञान घेत राहिलो. माझ्याही घरूनही शैक्षणिक वातावरण असल्या कारणाने मी अभ्यासावर अभ्यासावर लक्ष केंद्रित केंद्रित करू शकत होते. माझ्या आईवडील नेहमी सांगतात की आपल्यातील प्रामाणिकपणा आणि नम्रता हा गुण कधी नष्ट होऊ द्यायचा नाही. बघा मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्याच आईवडिलांचे स्वप्न असतात की आपल्या मुलाने किंवा मुलीने अभ्यास करून मोठं झालं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे. आपले आईवडील आपल्यासाठी खूप कष्ट करत असतात. तसेच माझे आईवडील कष्ट करत होते, मी बघत होती. जरी दुष्काळ असला तरीही मला त्यांनी अभ्यासासाठी काही कमी पडू दिले नाही. ज्या दिवशी रिझल्ट लागला त्या दिवशी माझ्या आईवडिलांच्या डोळ्यातला आनंद पाहून मला खूप आनंद झाला. मित्रांनो, मी परीक्षेला जाताना पेपराच्या वेळेस एक वाक्य नेहमी म्हणत होती, This is exam will be the best exam of my life. माझ्या आयुष्यातील ही सर्वोत्तम एक्झाम असेल. आणि मी पेपर दिले आणि चांगल्या मार्कांनी पास झाले. सगळ्यात मोठा फायदा मला असा झाला की शाळेत घेतलेले सराव पेपर, सरांनी आमच्याकडून खूप प्रॅक्टिस करून घेतली होती. ज्यादा तासामध्ये सराव पेपर घेऊन, आणि मला त्या सराव पेपरचा असा फायदा झाला की माझ्या मनातील पेपराची भीती कायमची निघून गेली आणि माझा आत्मविश्वास वाढत गेला आणि हाच आत्मविश्वास माझ्या परीक्षेच्या कामी आला. पुन्हा एकदा मी ग्रामविकास समिती दहिवडचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
यानंतर
असा हा आगळा वेगळा कार्यक्रम करणारे आपल्या दहिवडचे सगळे ग्राम समितीचे सर्व सदस्य यांचं शिक्षण विभाग, पंचायत समिती या सर्वांच्या वतीनं आभार मानतो. आणि तुम्ही सगळेजण आपला बहुमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी खूप वेळ थांबलात, बसलात, त्यामुळे तुमचेही आभार मानतो. आणि दोन मिनिटात माझे मनोगत संपवतो. हे बघा, मी तुमच्या परीक्षेला दहावीच्या बारावीच्या परीक्षेला व्हिजिट देतो.
पण थोडा कानाडोळा करावा लागतो, कारण मी या ग्रामीण भागातून गेलेलो आहे. तुम्ही जसे ग्रामीण भागात आहे तसे मी दहावी बारावी पर्यंत ग्रामीण भागातच होतो. बारावीला पिंपळगावला कॉलेजला होतो, पण कॉलेज सुटल्यानंतर सकाळी.